नुकत्याच संपलेल्या पावसाळी अधिवेशनात विधान परिषद सभागृहात कामकाज सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर रमी हा पत्त्यांचा ऑनलाईन गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न असताना कृषी मंत्र्यांचा हा व्हिडिओ समोर आल्याने विरोधकांनी त्यांच्यावर कडाडून टीका केली. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर तो दिवसभर प्रचंड व्हायरल झाला. यानंतर महाविकास आघाडीसह विरोधकांनी माणिकराव कोकाटेंवर सडकून टीका केली. कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची मागणीही लावून धरली. व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले. माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की गेम स्किप करत कोणीतरी गेम डाउनलोड केला, तो स्किप करत होतो. विधानसभेचे कामकाज पाहिले, ते दिसले नाही म्हणून फोन ठेवून दिला, असे कोकाटे म्हणाले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषद सुरू असताना छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत खासदार तटकरे यांच्यासमोर खेळण्याचे पत्ते उधळले. तुमच्या मंत्र्यांना विधानसभेत नव्हे तर घरी पत्ते खेळायला सांगा, असे म्हणत निषेधाच्या घोषणा दिल्या. त्यानंतर अजित पवार गट आणि छावाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना चांगलाच चोप दिला, परंतु माणिकराव कोकाटे रमी खेळताना कुणी व्हिडिओ काढला यावर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.